नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आषाढ महिना सुरू झालेला आहे आणि आषाढात घरोघरी तळणीचे पदार्थ केले जातात आणि त्यात विशेष म्हणजे पारंपरिक पदार्थ केले जातात. आपण याला आषाढी तळणे असं म्हणतो. आज आपणही आषाढात केला जाणारा पारंपरिक पदार्थ पाहणार आहोत. अगदी खमंग आणि खुसखुशीत असा हा पदार्थ बनवणार आहोत. आज आपण गव्हाच्या पिठात एक सीक्रेट पीठ वापरून गुळाच्या कापण्या करणार आहोत. चला तर मग त्या कशा करायच्या ते बघूया. पण त्याआधी माझी रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. आता प्रथम कापण्या करण्यासाठीचे साहित्य बघूया. इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथं कोणत्याही एका वाटीचं माप आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. इथं मी एक वाटीचं माप करून अडीच वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. नंतर एक वाटी गूळ घेतलेला आहे. पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे. एकाच वाटीने हे सगळं माप सेट करून घ्यायचं आपल्याला. नंतर तीन टेबलस्पून मी तेल घेतलेलं आहे. नंतर इथं अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. एक चमचा बडीशेपची पावडर घेतलेली आहे. नंतर अर्धा चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे आणि खसखस घेतलेलं आहे. आता अगोदर आपण गुळाचं पाणी करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं गॅसवर एक पातेलं गरम करायला घेतलेलं आहे व त्यामध्ये आता आपण गूळ टाकून घेणार आहोत. एक वाटी गूळ घेतलेला आहे मी आणि पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला गुळाचा पाक वगैरे करायचा नाही, तर फक्त आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, म्हणजे गूळ व्यवस्थित वितळला जातो. एक ते दोन मिनिटांमध्ये हा गूळ व्यवस्थित पाण्यामध्ये वितळला जातो, हे बघू शकता. आता आपल्याला हे गुळाचं पाणी थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण आता पीठ मिक्स करून घेणार आहोत. इथं गव्हाचं पीठ आणि बेसनाचं पीठ आपण मिक्स करणार आहोत आणि सगळं साहित्य आपण टाकून घेणार आहोत. इथं मी गव्हाच्या पिठामध्ये सीक्रेट पीठ म्हणून बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. नंतर एक चमचा बडीशेपची पावडर टाकून घेतलेली आहे. नंतर अर्धा चमचा सुंठ पावडर टाकून घेतलेली व अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. बेसन पिठामुळे ह्या कापण्या एकदम व्यवस्थित कुरकुरीत होतात. आता बघू शकता, हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे व याच्यामध्ये आता आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. त्यासाठी मी इथं कढई गरम करायला घेतलेली आहे व त्याच्यामध्ये तीन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला, त्यामुळे कापण्या एकदम व्यवस्थित खुसखुशीत अशा होतात. हे बघू शकता, एक ते दोन मिनिटांमध्ये हे तेल व्यवस्थित गरम होऊन जातं. अशी वाफ लागायला लागली की गॅस बंद करून घ्यायचा आहे. नंतर पिठामध्ये आपल्याला आता हे तेलाचं मोहन घालायचं आहे.
या पद्धतीने तेल टाकून घेतलेलं आहे मी यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल गरम असल्यामुळे लगेच हाताने नाही करायचं, तर चमच्याच्या साहाय्याने अगोदर मिक्स करून घ्यायचं. तेलाचं मोहन घालताच बरोबर शोपेचा आणि सुंठेचा एकदम छान सुगंध असा दरवळला आहे, मस्त सुगंध येतोय. आता हे चमच्याच्या साहाय्याने आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता हाताच्या साहाय्याने आपण हे सगळं एकजीव करून घेणार आहोत. म्हणजे तेलाचं मोहन सर्वीकडे लागलं पाहिजे, सर्व पिठामध्ये लागलं पाहिजे या पद्धतीने. आता आपण जे गुळाचं पाणी केलेलं होतं त्याला मी गाळून घेतलेलं आहे, कारण त्यामध्ये खडे किंवा कचरा वगैरे असतो तो निघून जातो, त्यामुळे गाळून घ्यायचं आहे गुळाचं पाणी. आता ते थंडही झालेलं आहे, त्यामुळे मी आता याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आता आपण त्याला पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे व पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने मी आधी चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेते, नंतर हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पीठ मळत जायचं आहे. पाणी एकदम टाकायचं नाही, तर थोडं थोडं करतच पाणी टाकायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला या पद्धतीने असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना केव्हा केव्हा पाणी कमी पडतं तेव्हा थोडंसं आपलं साधं नॉर्मल पाणी तुम्ही घेतलं तरी चालेल, किंवा एखाद्या वेळेस पाणी थोडं उरलं आणि तुम्हाला जर ते पूर्ण टाकून घ्यायचं आहे तर थोडंसं गव्हाचं प्रमाण वाढवून घ्यायचं आणि ते पूर्ण पाणी टाकून घ्यायचं. हे बघा, मी इथं कणिक व्यवस्थित मळून घेतलेली आहे. आपण पुऱ्यांना जशी कणिक मळतो त्यापेक्षा थोडी सैल कणिक मी इथं मळून घेतलेली आहे. आता बघू शकता पूर्ण गुळाचे पाणी आपल्या कणकेला लागलेले आहे. आता याचे गोळे करून घेणार आहे मी. त्यासाठी मी असा लांबट गोळा करून घेतलेला आहे. हे बघा, या पद्धतीने. आणि त्याचे आता थोडे मोठ्या साईजमध्ये चार गोळे करून घेणार आहे. तुम्ही लहान गोळेही करून घेऊ शकता. हे बघा, या पद्धतीने. आता मी हे लाटून घेणार आहे. मी याला तेल वगैरे किंवा तूप वगैरे काहीच लावलेलं नाहीये किंवा पीठही लावलेलं नाहीये, तसेच आपल्याला हे गोळे लाटून घ्यायचे. आता आपण यामध्ये बेसन पीठ टाकून घेतलेलं होतं, त्यामुळे केव्हा केव्हा कणिक थोडी चिकट अशी लागते लाटताना. तर तसं जर वाटत असेल तुम्हाला चिपकत असेल तिची कणिक तर थोडं तूप लावून घ्यायचं किंवा तेला तेलही लावलं तरी चालेल. आणि व्यवस्थित ती पोळी लाटून घ्यायची. आता थोडी पोळी लाटल्यानंतर मी यावर खसखस टाकून घेणार आहे. खसखसमुळे याला खूप छान स्वाद येतो आणि दिसायलाही खूप छान दिसतात. आणि थोडं आता त्यावर प्रेस करून मी हे लाटून घेणार आहे. पोळी जशी तुम्हाला बारीक आणि जाड हवी असेल तशी लाटून घ्यायची.
जास्त बारीक जर केली तर कापण्या ह्या कुरकुरीत अशा येतात आणि जर मध्यम पोळी जर लाटली तुम्ही तर त्याच्या कापण्या ह्या वरतून कुरकुरीत आणि आतून मस्त सॉफ्ट अशा होतात. आता मी ही बाजू पलटवून घेतली पोळीची आणि त्यावर मी खसखस टाकून घेतलेले आहे. दोन्ही बाजूने आपल्याला खसखस टाकून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने व्यवस्थित खसखस टाकून घ्यायची व लाटण्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे, लाटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने लाटायचं म्हणजे जास्त खोलवर खसखस जात नाही, वरच्या वर राहते आणि कापण्या दिसायलाही खूप छान दिसतात. मग हे बघा, या पद्धतीने मी हलक्या हाताने ही पोळी जशी आपल्याला जाड बारीक हवी तशी लाटून घ्यायची आहे. मी मध्यम साईजमध्येच लाटून घेते. हे बघू शकता, पोळीची जाडी जास्त जाडही नाही आणि बारीक नाही. आता आपण याचे काप करून घेणार आहोत. आता कापण्या ह्या पाटोळीच्या आकारासारख्याच असतात, त्यामुळे मी हे बाजूचे थोडे थोडे काट काढून घेते आणि चौकोनी शेपमध्ये काटून घेणार आहे आणि हे साईडचे काट काढून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने. आता मी त्याला उभे काप करून घेणार आहे. तुम्हाला लहान मोठ्या साईजमध्ये जसे कापण्या कापायच्या असतील तसे तुम्ही कापून घेऊ शकता. मी मध्यमच आकारामध्ये कापणार आहे. आपण जसे शंकरपाळ्यांना करतो त्याच पद्धतीने कापून घ्यायचं आहे. हे बघा, ह्या दिसायला जेवढ्या छान दिसतात तेवढ्या खाण्यालाही खूप छान चविष्ट अशा खुसखुशीत लागतात. आता मी ह्या कापण्या काढून घेणार आहे. हे बघू शकता, या पद्धतीने कापण्या येतात. त्याची जाडी बघू शकता, खसखसही दोन्ही बाजूनी व्यवस्थित लागलेली आहे. आता मी हे एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे. हे बघू शकता. आता याच पद्धतीने मी दुसरंही गोळा लाटून घेणार आहे व त्याच्याही अशाच कापण्या काटून घेणार आहे. अगोदर मी साईडचे काट काढून घ्यायचे. मी असे चौकटी शेप देऊन घेणार आहे अगोदर पोळीला, म्हणजे कापण्या व्यवस्थित काटल्या जातात. कापण्या ह्या डायमंड शेपमध्येच कापल्या जातात, त्यामुळे असे पहिले अगोदर उभे काप करून घ्यायचे आणि नंतर मग असे तिरकस काप काटून घ्यायचे, म्हणजे डायमंडचा शेप व्यवस्थित येतो. ज्याप्रमाणे आपण शंकरपाळी करतो त्याच पद्धतीने. आता याच पद्धतीने मी बाकीचे गोळेही व्यवस्थित लाटून कापण्या काटून घेणार आहे. आता मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. हे बघू शकता, कापणी एकदम मध्यम आकारामध्ये लाटली गेलेली आहे, जाडही नाही आणि बारीक नाही. आता मी हे कापण्या तळून घेणार आहे. त्यासाठी मी तेल गरम करायला घेतलेलं आहे कढईमध्ये. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण चेक करून घेणार आहोत. अशी एक कापणी टाकल्यानंतर ती व्यवस्थित अशी वर यायला लागली की समजायचं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये मी कापण्या टाकून घेणार आहे.
जेवढ्या मावतील तेवढ्याच टाकायच्या, जास्त ही टाकून घ्यायच्या नाही, नाहीतर त्या दाटल्या जातात व व्यवस्थित तळल्या जात नाही. म्हणून थोड्याशा अगोदर टाकून घ्यायच्या व त्या व्यवस्थित तळून घ्यायच्या. हे बघा, थोड्याशा टाकल्यामुळे त्या एकदम मस्त तळल्या जातात आणि त्या व्यवस्थित पलटल्याही जातात. आता बघू शकता कापण्यांना मस्त तांबूस रंग आलेला आहे. एका बाजूने व्यवस्थित त्या तळल्या गेलेल्या आहे. अशा अधूनमधून झाराच्या साहाय्याने त्यांना उलट पलट करत राहायचं, म्हणजे त्या एकसारख्या तळल्या जातात व रंगही एकसारखा येतो. आणि आपण त्या कापण्यांना खसखस लावलेली होती तेही जास्त पडलेली नाही आहे तेलामध्ये, म्हणजे व्यवस्थित आपण लाटून घेतलेले आहे. आता आपण यांना काढून घेणार आहोत. हे बघू शकता किती छान त्यांना असा मस्त रंग आलेला आहे आणि दिसायलाही खूप छान दिसत आहेत आणि एकदम खरपूस अशा त्या तळल्या गेलेल्या आहेत. बाहेरून एकदम मस्त क्रिस्पी अशा झालेल्या आहेत आणि त्यांचा आवाजही एकदम मस्त भारी येतोय. हे बघू शकता. आता याच पद्धतीने मी दुसऱ्याही कापण्या तळून घेणार आहे. असे एक एक करत टाकून घ्यायचे आहे, मोकळ्या टाकून घ्यायच्या आहे, म्हणजे त्या एकमेकांना चिकटत नाही आणि व्यवस्थित तळल्या जातात. आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ते लोच ठेवायची आहे, हाय फ्लेमवर तळायचं नाही, नाहीतर त्या लगेच करपून जातात आणि आतून कच्च्या राहतात. म्हणून तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच या कापण्या टाकायच्या. आता मी यांनाही काढून घेणार आहे. बघू शकता किती छान रंग आलेला आहे, तांबूस रंगावर या मस्त तळल्या गेलेल्या आहे. आता यांनाही काढून घेणार आहे आणि बाकीच्याही असेच मी कापण्या तळून घेणार आहे. आता यांना मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. एकदम छान वरतून क्रिस्पी आणि आतून मस्त मऊ अशा आपल्या कापण्या तयार झालेल्या आहे. तुम्हाला मी एक तोडून दाखवते. हे बघू शकता एकदम पोकळ आणि आतपर्यंत असे मस्त तळली गेलेली आहे कापणी. आणि याच पद्धतीने तुम्ही ह्या तळून घ्यायच्या आहे आणि खसखस लावलेली असल्याने खूप छान दिसतात आणि स्वादलाही खूप छान राहतात. मी तुम्हाला अजून एक तोडून दाखवते. हे बघू शकता एकदम छान लेअर आहेत त्याच्या आतमध्ये आणि पोकळ आहेत एकदम आणि वरतून क्रिस्पी अशा झालेल्या आहे. एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत ह्या कापण्या सगळ्यांनाच आवडतील. एक पारंपरिक अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांनाच आवडेल. ह्या आषाढ महिन्यामध्ये तुम्ही ह्या कापण्या नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.